दादूस काय बघतस मग चॅनल सबस्क्राईब कर.
टोपली आणि तो बाबा वरती खालती होते.
टोकरीमध्ये काय आहे? काय आहे? चिंबोर आहेत नाही, ही बघा कशी हलते, याच्यात काय आहे?
हा मग खोल घे उचल.
ती हलतावर हीच बोलते.
हा मग खोल उचल बघ आता. आता अशी अशी हाताने उचल.
काय होणार आहे? आता शाळेत आलेत का तुम्ही शिकवायला? तर आता आम्ही ते समोरच बसलो आणि असं समोर सगळं ठेवले कधीपासून. एक एक गोष्टीवर आमचीच मनं धावत ते गेलं.
आमच्या तोंडाला पाणी सुटले. ये रेखा काय पाहिजे माहिती का?
रेखा, तुला काय पाहिजे? रेखा,
फणस.
काय पाहिजे?
चमचम.
चमचम.
हिच्या समोर तीन डिश ठेवले चमचम.
तुला काय पाहिजे सांग, तुला काय पाहिजे? जोरात बोल ना, तिथं ऐकायला गेलं पाहिजे.
तो पाहिजे.
काय पाहिजे?
तो हलवायचा तिकडचं माईमचा हलवा तो पाहिजे.
तो हा तो पाहिजे, कारण तो बॉक्स पाहिजे तिला कानातली ठेवायला डब्बा पाहिजे. मोहिनी, तुला काय पाहिजे? थांब ग मोहिनी, काय पाहिजे सांग.
अरे पण जाऊ दे, ही आम्हाला विचारते ना, हिला काय पाहिजे? फोडून टाकायला चीज. कोणचा काय नको.
नमस्कार मित्रांनो, आपल्या या Jyoti Patil vlog चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. मित्रांनो, मे महिन्याचा महिना आहे, एवढी गरमी आहे, गरमी तर काही संपतच नाही आहे पण. आणि या गरमीमध्ये तयारी करायचं म्हटलं ना तर खूपच कंटाळा येतो. पण ज्यांच्याकडे AC असेल त्यांना काय वाटत नाही, पण ज्यांच्याकडे AC नाही आहे त्यांना तर खूप कंटाळा येतो. तर आता मी तयारी करून निघाली आहे. तर कुठे निघाले पहिले मी तुम्हाला सांगते. आज आम्ही चाललो आहोत आटालीला. माझी मोठी जाऊ आहे, तिच्या मुलीची वटभरणीचा कार्यक्रम आहे. तिच्या लग्न मी तुम्हाला नव्हतं दाखवलं, कारण तेव्हा आपल्याला ब्लॉगिंग नव्हती येत करताना आणि ब्लॉगिंगचं चॅनल पण नव्हता, म्हणून तिच्या लग्नाच्या वेळी मी तिचं लग्न कसं झालं काय झालं हे दाखवलंच नाही. पण तिचं लग्न आपल्या अश्विनीच्या अगोदर झालं होतं आणि आता वटभरणीचा कार्यक्रम आहे, तर आम्ही निघालो आटालीला. तर चला आज तुम्हाला तिला भेटवते पण व्यवस्थित आणि तिच्या नवऱ्याला पण भेटवते आणि वटभरणीचा कार्यक्रम पण तुम्हाला दाखवते. चला आपण निघूया आटालीला. तर चला आता आम्ही निघालोय. सोबत आज ओंकार गाडी चालवणार आहेत. ओंकारची ड्रायव्हिंग बघायची आपल्याला कशी चालवतोय. कुठल्या गल्ली बिली नेऊन ठोकू नको, बस नीट न्या मला. हा का काय आता सध्या आम्ही गावातच आहोत ना, म्हणून बघू हायवेला जायचंय आम्हाला.
सध्या आपल्या इकडेच आहे. नो प्रॉब्लेम, जाऊ आरामात.
ओंकार तसा गाडी चालवतो चांगला, आम्ही गेलो एकदा त्याच्यासोबत. पोलिसांनी पकडला पण लगेच तो तयार असतो काय सांगायला ना रे, माहिती आहे का एकदा पकडलेलं आपल्याला. तर चला आता आम्ही निघालोय.
पैसे कशाला वाया घालवायचे?
हो ना,
हा.
नाही राणी प्रेम आपलं तगड. Everybody knows आपण दोघं लय क्लोज, जशी तू आहे आणि मी तुझा कवर.
तर आता आम्ही पोचलोय ऋतींच्या घराच्या खाली. आता वरती जाऊ आणि मग कसा काय कार्यक्रम होतो तुम्हाला दाखवत राहू आणि ऋतीला पण तुम्हाला भेटू लवकरच.
चल ना, ये ना.
कशात तर ही आहे आपल्या ऋतीची नणंद आणि पाहुणे भरपूर आलेले आहेत.
मस्त. ये. पण नाही या.
ऋतीची आपली सासू आई, आय करा.
या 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 या.
ऋतीच्या सासूला पहिल्यांदा दाखवलं आपल्या चॅनल मध्ये.
हा. या गे, चला.
बरीच मंडळी आहे आणि सगळे पाहुणे मंडळी आहेत.
बसा बसा, चला.
आता ओळख नाही तरी हाय करा का ना, चॅनल बघा.
हा, बाय बाय, हाय बाय.
मामा बसलाय का? मामाची वडवणी चालू आहे. मामा सेटिंग करतोय, मामा बसलाय तिथे. मस्त आता सजवायला घेतलेला आहे आणि मामा लाईटीची सेटिंग करतोय. हा ऋतीचा मामा आहे. तर आता आम्ही जेवायला बसलोय आणि आज मी नॉनव्हेज खाणार आहे. शक्यतो सगळेजण बोलतात नॉनव्हेज खात नाही बाहेर गेल्यावर मी, पण घरगुती असल्यावर मी खाते, लग्न असल्यावर नाही खात. का ते आपल्या घरातलंच आहे ना, बरोबर ना? हो. तर घरातलं आहे तर घरात असताना नॉनव्हेज खायचं, पण लग्नामध्ये मोस्टली मी नाहीच खात. तर अजून आमची गँग बसले, ती गँग पण तुम्हाला मी दाखवते. ज्योती, मोहिनी, इथं आमची गँग बसले जेवायला. हा,
तुला साखर देव.
जेवणामध्ये बघा भाकरी आहे, राईस आहे, मस्त पापलेट आणि हे आमच्या आगरी कोळी लोकांचं जेवण असतं. आता हे वटभरणीला आमचं नॉनव्हेज आहे. इथं बस, इथं बस.
इथे बसता बरोबर फोटो आहे.
कितवा महिना चालू आहे? कितवा महिना चालू आहे? सातवा.
सातव्या महिन्याचे घ्यायला आले ना. येऊ का जेवून?
काय माहिती.
वारूला फोन लाव त्याला, 2:30 वाजले ना, मग ये बरं, अजून टाइम आहे तर.
तर आता आम्ही इथं समोरच बसलो आणि असं समोर सगळं ठेवले कधीपासून. एक एक गोष्टीवर आमचीच मन धावत ते गेलं.
आमच्या तोंडाला पाणी सुटले. ये रेखा बिला काय पाहिजे माहिती का?
रेखा, तुला काय पाहिजे? रेखा,
फणस.
काय पाहिजे?
चमचम.
चमचम.
हिच्या समोर तीन डिश ठेवले चमचम.
तुला काय पाहिजे सांग, तुला काय पाहिजे? जोरात बोल ना, तिथं ऐकायला गेलं पाहिजे. काय पाहिजे?
तो हलवायचा चिकन.
तो हा तो पाहिजे, कारण तो बॉक्स पाहिजे तिला कानातली ठेवायला डब्बा पाहिजे.
माईचा हलवा तो पाहिजे.
मोहिनी तुला काय पाहिजे?
थांब ग मोहिनी, अरे पण जाऊ दे, ही आम्हाला विचारते हिला काय पाहिजे?
काय पाहिजे सांग.
कोड्डन टाकायला चीज. कोणचा काय ना कोणचा काय.
ही ताईचं काय? ताई काय पाहिजे?
हिला काय पाहिजे? अण्णा
बाबा नक्की.
आलो.
ए कोणता महिना चालू आहे नक्की?
कोणचा
बाबा डेंजर आहे. बाबू तुला काय पाहिजे?
रेनगरीला लागल ना, रेनगरी.
तुला काय पाहिजे का?
मला काय पाहिजे?
सांग ना, कॅमेरा चालू आहे ना, सांग लवकर काय आवडतं.
मला काय ग ते काय
काय पाहिजे? या अशा विचार करून सगळं यांनाच देणार आहे. मला काय पाहिजे, मला काय पाहिजे, काय पाहिजे सांग लवकर.
सांग ना.
अरे त्यांचं नावच वेलीवाला ते ताटम बनवताचे.
ये सांग ना, सांग ना पाहिजे.
सांना.
सांना पाहिजे तिला, त्याच्यासाठी तुला परत परत तुला दिवस घालवायला लागेल सांनासाठी.
सांना पाहिजे, सांना. सांना पाहिजे.
इच्छा झाली तुझी.
तुम्ही केव्हा आल्या?
सकाळी आल्या.
सकाळपासून इथं बसल्यात.
हा मग मी तर 6 वाजता आले.
नाही जेवून बिवून बसलो आम्ही.
मी 6 वाजता आले.
तुला काय पाहिजे का?
मी बोटी नाही आल्या, बोटी.
बोटीत आल्या त्या. तुम्ही कशात आल्या?
बोटीन सांग, बोटीन.
आई हे काय नवीन?
बाबा याला कंटाळा पाहिजे.
एक कंची आई पाहिजे आला नक्की काय आहे?
आई पाहिजे.
पप्पाला सांग नवीन लगीन करायला. आई पाहिजे. ही कोण आहे?
मम्मी बोलते.
ही मम्मी आहे, त्याला आई पाहिजे नवीन. ये कसं तर ऋती आली. ऋती हाय कर. मस्त दिसते आमची ऋती बघा. आम्ही वाट बघून दमलो का? तुला नसेल काय खायचं तर आम्हाला देऊन टाक. एवढा सगळा खाऊ आहे, सगळं तू पार्सल कर, मी घरी घेऊन जाते लगेच. हाय तो आपण बसून खाऊ दोघे.
न्यागहिला नटवा सजवाहिला झोपाळी झुलवा. चांदण्यात न्यागहिला नटवा सजवाहिला झोपाळी झुलवा. भोवताली बसा तिला काय हवं पुसा तिचे डोहाळे पुरवा. हो डोहाळे पुरवा. ग कुणीतरी ग पारुताई, ग कुणीतरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग. पाहुणा घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.
इवलस नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल दे. हो इवलस नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल दे. गोविंदा गोपाळा, लागे जीवाला तुझा चाळा. गोविंदा गोपाळा, लागे जीवाला तुझा चाळा. तो चळ सजीव होणार ग, तो चळ सजीव होणार ग, ग कुणीतरी येणार.
गाईस, तर आता आम्ही आजी होणार आहे फायनली. आणि पहिले पण झालेले आहेत, अजून आहेत मुलं आमच्या घरात. ही पण आजी होणार आहे. कोणचं काय कोणचं काय, निकिता तर बाबा ऐकतच नाही. बघ पाळण्यात बसले आता.
काय पाहिजे तुला?
काय नको,
उठ चल मग आता पैसे कपले. उठ उठ.
सगळेजण लगे बसून घेतात. इथे चालले वटभरचा कार्यक्रम आणि यांचं काय चाललंय बघा.
मांडी वगैरे मला. अगं त्याच्या मांडीवर बसते का आता?
अजून पण ही लहानच आहे, <laughs> अजून लहान आहे. घे ग पिशवी. जर निकीने मला भरवला नाही, निकी बस सगळे कॅमेरा चालू आहे.
अक्का काय पाहिजे मला? अक्का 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 बोललेलो.
नको नको बस तूच का.
मी पण खाताय.
पप्पा खूप लेट आलेले आहेत, सगळा कार्यक्रम अर्धा झाल्याच्या नंतर. बसा ते बाजूला. ए ताई त्यांच्या हातात आहे पप्पाची काठी. मी बाबा होणार आहे.
आम्ही आजी होणार आहोत. पहिल्यांदाच आम्ही आजी होणार. आमच्या घरात पहिल्यांदाच आहे.
या आत्या होणार आहेत, मीच बोलते, तुम्ही तर बोलूच नका.
बोला बोला आता आम्ही आत्या होणार.
बोला अरे वा मस्त.
आम्ही मावशी होणार.
हा तुम्ही हुशार आहेत मावशा, आवाज चांगला आला तुमचा. बोला.
आजी होणार बोला इकडे.
आजी होणार आहे बोला.
आम्ही आजी होणार.
मस्त मस्त.
ताई जोरात बोला का, जेवलं नाही का
एकदम बोला.
तू?
दीदी होणार.
बोला बोला, काय होणार बोला.
आम्ही आजी होणार.
हा, काय होणार आहे? असा आवाज पाहिजे कणकणीत. जाऊ नका जाऊ, थांबा नंतर लावा. बाबा काय बनले तुम्ही? बनणार आहात?
आजोबा.
जोरात बोला.
आजोबा होणार.
काय होणार बोला, आवाज नाही, जोरात बोला. काकी होणार आहे. काका जोरात बोला, काका होणार.
मामी आजी.
मामी कोणी आणले?
ए मामी आहे एक आमची, ती काय तिथं बसले. ए मामी, ए मामाच्या बाजूला.
ए एक साथ बोला, काय होणार आहे? जोरात बोला, एक साथ बोला.
ए शीतू जा.
1 2 3, काय होणार बोला.
अरे जा ना पटकन.
अरे मामा जोरात बोला ना.
जोरात.
अरे शिंगोली खाली बोल तो त्या दिवशी रात्री.
ए जोरात बोला, आवाज आला पाहिजे.
पोरांना तुम्ही काय होणार आहे? असं जर शाळेत आलात का तुम्ही शिकवायला?
ए ओमकार, मामीचा पण घे तू. किटी शिवांशी. ए काय होणार आहे? काय होणार आहे?
ताई.
ताई, तू काय होणार आहे? दादा. ओमकार काय होणार आहे? आई मावशी होणार आहे. ए काय बघा.
दादा होणार.
ए काय होणार बोला.
बोला, लवकर बोला.
पोरांना तुम्ही काय होणार आहे?
ताई.
मला टीचर म्हणायला लागेल. दादा. ओमकार काय होणार आहे तू? आई. समाज नाही सगळ्यांच्या बरोबर बोला. आजी होणार का? हा, काय होणार आहे तुम्ही सांगा. काय होणार आहे? हुशार आहे ते, पटकन बोला. काका झाला.
हा, टेबल आणतो.
चला, ही आमची फॅमिली आहे का?
ही आमच्या ऋतीची फॅमिली आहे.
टोपली आली ते बाबावरती खालती होते.
टोपलीमध्ये काय आहे? काय आहे? चिंबोर आहेत?
टोपली आला लागली बाबा.
नाही, ही बघा कशी हलते, याच्यात काय आहे?
कुठली बोलतो बा, कुठली बोलतो? हा मग खोल घे, उचल.
ती हलतावर हीच बोलते.
हा मग खोल, उचल बघ आता.
काय आहे बघ, खोल न उचल आता.
आता अशी अशी हाताने उचल.
काय चिंबोर ठेवले घरात? ही आमच्या आगरी लोकांची शान. बघू नक्की तेच आहे का
काय आहे बघ नेमकंच.
नेमकं काय. बाबा ए मस्त, टाळ्या वाजवा सगळे, टाळ्या वाजवा एकदा, टाळ्या वाजवा.
अशी धर, अशी धर.
आता ऋती सांगेल का ते काय आहे?
काय आहे बघ, काय आहे बघ. ऋती सांग काय आहे. हे, चांदी, चिंबोरी, चिंबोरी. असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे,
काय आहे? चिंबोरी आहे का? मस्त, असू दे असू दे. चिंबोरी असली तरी बघ किती भारी, एकदम टपोरी आहे ती.
असू दे, चल.
भरून ठेवा आम्ही.
ए याच्यात काय होतं तरी दाखव ना काय.
तो पण खोल.
अच्छा, बर्फी आहे ना.
बर्फी आहे, बर्फी.
चालेल आम्हाला, बर्फी पण चालेल.
चालेल आम्हाला.
चालेल आम्हाला.
ही टोपली पण खोल ना, ही टोपली खोल.
चालेल.
जिवंतच आहे.
ताई, तो केक आणा.
नाही तुम्ही जावर खोलून ठेवा. बाबा ही बघ, ती झोपले.
इथं मॅक आहे.
घाबरू आणले का? एकदम घाबरू आहे बाबा. चिंबोरा.
अरे काही रे, सावधणार नाही ती.
ती बघ घाबरत नाही बघ, बांधले बांधले.
अशी पकडा बांधल्या म्हणून घाबरणे रस्ते तोडू का?
बाबा नको.
कृती पलत फिरवा अशी उलटी कर.
ते टोपल्या उचल.
संध्याकाळी जेवणाची सोय झाली. हो मस्त.
उचल आता टोपल्या.
चला उचला आता.
केक कापू.
हे शेखर टाळ्या वाजवा.
हॅपी बर्थडे नाही आहे. कॉंग्रॅच्युलेशन असं बोला.
हो ना.
आता गाणी लावा.
आता लावा गाणी.
मी का रोशनी, मी रोशनीला लावता ये तो बाबू लाव बाबू.
आत्याचा नाचणारच.
मग
नाचा.
आता नाचते मावशीच बघत राहा.
काय आम्ही आत्या होणार होतो तो आम्ही बी नाचलेलो.
हो ना.
मावशीच होणार ना आता.
नाचू ना तुम्ही, सुरुवात करा.
इथे का आता इथं बसेल आता.
म्हणजे इथे या दोघींची जुगलबंदी आहे. बघू कोण जिंका का, आत्या का मावशी.
बशा.
नाही आमचा घ्या पहिला.
ये
बाबा जा ना. हे आता पेरीला बर्फी उचल वाट.
कोणीतरी येणार येणार ग. बोला. थांब मम्मी, फोटो काढून दे त्यांना. अगं बोला ग, गाणी बी चालू आहे.
यो थोडासा मागे घ्या, आपण बोलू.
पारुताई नाही आली.
हा काय आवडेल ते नाही.
ऋती नाही पाहिजे.
तोंडाला त्याला पाणी पी का?
अख्खा कसा झाल? आव्हान लवकर दिवा बत्तीचा टाइम तरी नाही.
मग तेच ना, मामीची बॅग यांच्या बाहेर.
नको हानल गे.
तो बाथरूम.
कोणचा काय, कोणचा काय? अख्खा बॉक्स सिरीज खाल्या का? नाही, अख्खा बॉक्स खाला तुम्ही. चला, आता आम्ही ऋतीला घेऊन घरी निघालो आहोत. ऋती, इकडे पाय एकदा
बोलवायला कोणाचा नंबर पण.
जरा. अगं टाक ना सगळी.
नको ना तिच्या अंगावर टाकून.
देवा देवा.
चप्पल का तुझी बाजूला.
चप्पल काढा आधी. आइए पधारिए जेठालाल, आइए पधारिए, welcome है आपका घर में.
म्हणून मी एसी गाडीने आलेले.
नुसता नुसता वैताग आलता नुसता, कधी उतर त्याच सांगितलं.
मग
मागे ते एकदम बेकार वाटत होता, मग मळमळल्यासारखा नुसता.
मी राहुल.
ऋती, आता सांग, लाईक शेअर कर.
लाईक शेअर.
थांब, थांब.
ब्लॉगला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
नक्की फुल. आणि नंतर काय होईल ते पण आम्ही तुम्हाला सांगू.
हो, नक्की तो ब्लॉग बघायला पण विसरू नका, म्हणून सबस्क्राईब करा आधीच.
हा, बाय.